नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांचा गट महायुतीतून बाहेर पडणार का, यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने स्वतंत्र निवडणूक लढवावी यासाठी भारतीय जनता पक्ष, भाजप आणि शिंदे गटाकडून दबाव आणला जात आहे. तसेच भाजप आणि शिंदे गटाची रणनीती अजित पवार यांना वेगळे करून आपली ताकद वाढवण्याची आहे, असा कयासही बांधला जात आहे. राजकीय सूत्रांच्या मते भाजप आणि शिंदे गट यांचे हिंदुत्व भूमिका आणि काँग्रेस विरुद्ध धोरण हे अजित पवार गटाला मान्य नसल्यामुळे त्यांच्यावर स्वतंत्र निवडणुकीसाठी लढण्यासाठी दबाव आणला जात आहे. तर भाजपाला आगामी vidhansabha निवडणुकीत एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढण्याची इच्छा आहे, तर शिंदे गटाला शंभर जागांची अपेक्षा आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला किमान साठ जागांची मागणी आहे, मात्र त्यांना पंचवीस ते वीस जागा मिळतील अशी चर्चा समोर आली. अजित पवार गटाने महायुतीतील काही घटकांवर नाराजगी व्यक्त केली आहे. खासदार अनिल बोंडे आणि आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त विधानामुळे अजित पवार गट अस्वस्थ झाला आहे. सुनील तटकरे यांनी या प्रकरणी थेट दिल्ली येथे तक्रार दिल्याचं समोर आलं. तर या सगळ्या घडामोडीमुळे महायुतीतील भेदभाव समोर आला. सध्या अजित पवार गटाकडे चाळीस आमदार आहेत, तर त्यांनी mahayuti सोडली तर त्यांना स्वतंत्रपणे साठ जागा लढव-, लढवता येतील असं मानले जात आहे. हा निर्णय घेतल्यास ते निवडणुकीत मोठ्या संख्येने जिंकू शकतात. त्यासाठी भाजप आणि शिंदे गटाने चक्रव्यूह रचले असल्याचं बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.